काही महिन्यांवर आल्या आहेत. कोणत्याही क्षणी या निवडणुकांसाठी घोषणा होऊ शकते. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जोमाने कामाला लागले आहेत. महायुती महाविकास आघाडीचे राज्यभरात मेळावे भरू लागलेत. भाजपने तर आगामी लोकसभा निवडणुकीत चारशे प्लस जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं आहे. त्यामुळे नाराज पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मनोमिलन करण्याचा निर्धार महायुतीकडून करण्यात आलाय. त्याचाच एक भाग म्हणून पुण्यात आज भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आरपीआय ए, शिवसंग्राम आणि मित्रपक्षांचा पुणे जिल्ह्याचा पहिलाच मेळावा होतोय. मात्र अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात होणाऱ्या या मेळाव्याला चक्क त्यांचीच गैरहजर असणार आहे. खरं तर या मेळाव्यात अजित पवार पहिल्यांदाच भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार होते. त्यामुळे या मेळाव्याची सर्वांनाच उत्कंठा होती. मात्र अजित पवारांनी या मेळाव्याला दांडी मारली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून राज्यभरात संयुक्त मेळावे घेतले जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून पुण्यातील डीपी रस्त्यावर.